सुरत प्रांतात 1881 साली झालेलं हे प्रकरण आहे विजयालक्ष्मी. लक्षात घ्या, विजयालक्ष्मी एक विधवा, तिचं तिच्या सासरकडच्या नातलगांकडनं लैंगिक शोषण झालं, ज्यामुळे विजयालक्ष्मी या ठिकाणी गरोदर राहिली. गरोदर राहिल्यानंतर तिनं अज्ञातवासामध्ये जाऊन आपल्या बाळाला जन्म दिला. मात्र समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागेल या भीतीपोटी या विजयालक्ष्मीनं स्वतःच्याच बाळाची स्वतःच्या हाताने या ठिकाणी हत्या केली. हे प्रकरण जेव्हा प्रकाश झोतामध्ये आलं तेव्हा या विजयालक्ष्मीवर खटला दाखल करण्यात आला आणि तिला शिक्षा देखील या ठिकाणी झाली. या प्रकरणातनं बोध घेऊन ताराबाई शिंदे ज्या सत्यशोधकी विचाराच्या होत्या त्यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ 1882 साली लिहिला. साहजिकच ताराबाई शिंदेच्या या स्त्री पुरुष तुलना या ग्रंथावर त्यावेळेच्या मीडियानं मोठ्या प्रमाणावर टीका केली, तेव्हा त्यांच्यासाठी धावले ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले. मग महात्मा ज्योतिराव फुलेंनी सत्सारचे 1 आणि 2 असे 2 अंक या ठिकाणी काढले आणि ज्यामध्ये त्यांनी ताराबाई शिंदे आणि पंडिता रमाबाई यांच्यावर झालेल्या टीकेला प्रत्युत्तर या ठिकाणी दिलं आणि अत्यंत कडव्या भाषेमध्ये त्यांनी यांचं समर्थन त्या ठिकाणी केलेलं आहे असं दिसून येतं. तर लक्षात घ्या, महात्मा फुले हे तसे पाहिले तर स्त्रीवादी लेखक देखील राहिलेले आहेत आणि स्त्रीवादाचा पुरस्कार करणारे ते पहिले समाज सुधारक देखील होते.